गोष्ट स्पर्धा परीक्षेच्या फीची. असं वेगळंच नाव ऐकून थोडं विचित्र वाटलं असेल ना, पण पुढची कहाणी ऐकल्यावर विद्यार्थ्यांना काय काय झेलावं लागतं हे आपल्याला कळेल. महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जवळपास पंचवीस ते तीस लाख आहे. पूर्वी दरवर्षी जागा निघायच्या, पेपर व्हायचे, भरती व्हायची असं चालू होतं. मग सरकारने सरळ सेवा भरती करणार असं सांगितलं, पण ती कशी करणार हे मात्र सांगितलं नाही. सरळ सेवा भरतीमध्ये जास्त करून गट क व ड पोस्टसाठी परीक्षा होणार व त्यानुसार निवड होणार असं समजल्यानंतर विद्यार्थी खुश झाले. पण मग मध्येच झालं असं की ह्या परीक्षा ऑनलाईन होणार असं सांगितलं गेलं. तसंच वेगवेगळे डिपार्टमेंट आपापल्या परीक्षा घेणार असंही सांगितलं गेलं. आणि हे सगळं करत असताना प्रत्येक पेपरची फी हजार रुपये ठेवण्यात आली. त्यावर आमदार रोहित पवार यांनी विधानसभेत अनेक वेळा हा मुद्दा उचलला. त्यांनी प्रश्न विचारला की एवढी फी का? जर कलेक्टर पदासाठी शंभर रुपये फी तर तलाठी, वनरक्षक, आरोग्य सेवक यासाठी हजार रुपये फी कशी? हे कोणाच्याही तर्कबुद्धीला पटणारं नव्हतं. त्यावर आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात म्हटलं की विद्यार्थी सिरियस असावेत म्हणून एवढी फी ठेवली. परंतु त्यांच्याच पक्षाचे मुनगंटीवार साहेब विरोधी पक्षात असताना काय म्हणाले होते जरा ऐका.
सहाशे रुपये कॅन्डिडेट ओपनचा असेल तर, एस सी एस टी ओबीसीचा असेल तर चारशे रुपये घेतले. म्हणजे परीक्षेत गडबड घोटाळा जागा ती तर अजून एक गोष्ट अलग आहे. अरे त्या विद्यार्थ्यांकडून, अरे गरीब आहे होते, कोण्या मंत्र्याचा पोरगा जाणार आहे का नोकरीसाठी एस टी मध्ये? तो जाणार आहे का आरोग्य विभागात नोकरीसाठी? आहे का एक माई का लाल की जो म्हणतो की माझा पोरगा क्लास थ्रीची नोकरी करे? आहे इथं.
किती विद्यार्थी सिरियस आहेत हे तलाठी भरतीवरून लक्षात येतं. जवळपास अकरा लाख फॉर्म आले होते. तिथून पुढे पंधरा वेगवेगळ्या परीक्षांच्या जाहिराती आल्या. म्हणजे एका विद्यार्थ्याला पंधरा परीक्षांचे पंधरा हजार रुपये भरावे लागणार होते. याशिवाय जिल्हा परिषदेच्या चार डिपार्टमेंटचे फॉर्म भरायचे असतील तर चार हजार रुपये द्यावे लागणार होते. असे काही विद्यार्थ्यांनी पंधरा ते वीस फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे एका विद्यार्थ्याने वीस हजार रुपये फक्त परीक्षा फी म्हणून भरली आहे. हे प्रकरण एवढ्यावरच थांबत नाही. अनेक विद्यार्थ्यांनी जे परीक्षा केंद्र निवडले त्यापेक्षा वेगळेच परीक्षा केंद्र त्यांना मिळाले. अशी उदाहरणं आमच्याकडे आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी पुणे केंद्र निवडलं होतं त्यांना संभाजीनगर केंद्र मिळालं. आणि परीक्षा जर पहिल्या शिफ्टमध्ये असेल तर आदल्या रात्री मुक्कामाला जावं लागतं. त्या विद्यार्थ्यांचा प्रवास खर्च हजार रुपये व राहण्या खाण्याचा खर्च कमीत कमी पाचशे रुपये पकडला तर दीड हजार रुपये होतात. यात परीक्षा फी जोडली तर एका परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना अडीच ते तीन हजार रुपये मोजावे लागतात. हे गणित जरा नीट समजून घेऊया. तेरा परीक्षांसाठी पंचेचाळीस लाख फॉर्म आले होते. पंचेचाळीस लाख गुणिले हजार म्हणजे साडेचारशे कोटी रुपये. यामध्ये अजून काही परीक्षांचे फॉर्म पकडले तर अंदाजे पाच लाख असतील, म्हणजे आणखीन पन्नास कोटी रुपये होतात. याचा अर्थ सरकारने विद्यार्थ्यांकडून एकूण पाचशे कोटी रुपये फक्त परीक्षा फी म्हणून वसूल केली. ही विद्यार्थ्यांची लूटमार कोणाला लक्षात येत नाही.
या आर्थिक लूटमारी सोबतच कधी पेपर फुटी होते, कधी परीक्षाच रद्द केली जाते, परीक्षा होऊनही रिझल्ट आलेले नाहीत, काहींचे रिझल्ट आले तर जॉईनिंग नाही, काही परीक्षा तर अजून व्हायच्या बाकी आहेत. या सगळ्या वेळ खाऊ पैसे खाऊ धोरणात सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांनी काय करावं? विद्यार्थ्यांवरील हा अन्याय थांबवण्यासाठी महाविकास आघाडी युवा न्याय गॅरंटी देत आहे. महाविकास आघाडीने गॅरंटी दिली आहे की केंद्र सरकारमधील तीस लाख रिक्त पदांवर ताबडतोब भरती केली जाईल, पेपर फुटी विरोधात कठोर कायदा बनवला जाईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही सरकारी परीक्षेसाठी परीक्षा शुल्क घेतले जाणार नाही. हो, काँग्रेस तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आपण हे पाहू शकतो. आता आपल्याला ठरवायचंय की विद्यार्थ्यांना लुटणारं सरकार हवं आहे की विद्यार्थ्यांचा विचार करून धोरण ठरवणारं महाविकास आघाडीचं सरकार हवं आहे.